Welcome बालट्या, आपलं मनपूर्वक स्वागत आहे. ते दिसणार नाहीत ना आता.
किती विकेट गेलं?
घेसरचे आकाश भोईर मला तर वाटतं आलेले आहेत. सोनारपाडचे बालट्या देखील आले आहेत. सागर गायकवाड म्हटलं की ते कुठूनही कोणाला उचलून आणतील. युग इलेव्हन महाराष्ट्राचा बायकरमॅन केतन म्हात्रे या आपण. बालट्या केतन आले असते तर गर्दी असते तिकडे.
न्यू बॅट्समॅन
हा आहेत, लपले असतील कुठेतरी, कारण त्यांना माहिती आहे मी बाहेर गेलो तर सगळे फॅन्स येतील ना. अलिबागला होतो आम्ही, रोळाची स्पर्धा कव्हर करतो सागर तेव्हा ते आठ मॅच आठ ओव्हर फिल्डिंग करून आले आणि बाहेर आठ ओव्हर ते मला तर वाटतं उभेच होते फोटो काढण्यासाठी. चुकीचा चेंडू आढळला इथे, मात्र काय घडतंय? नो बॉल आहे. येस, फ्री हिट आहे. मिनेश मामा यांना आपण पाहतोय. येस, क्या बात आहे, डान्सिंग अंपायर आहेत.
पुन्हा एकदा यावेळेस मात्र यष्ट उद्ध्वस्त केलात. त्रिफळाची दांडी गुल. पण फ्री हिटचा चेंडू विसरून चालणार नाहीये, कारण यापूर्वी आपण पाहिलं बीमर होता धीरज भोईर. थोडं लक्ष असू द्या बघा. नवीन आहेत आमचे ऑपरेटर धीरज भोईर. यापूर्वी आपण पाहिले तर कॅमेरामॅनच्या भूमिकेमध्ये ते असायचे, पण आता ते ऑपरेटिंग एक्सपर्ट आहेत, टेक्निकल एक्सपर्ट आमचे सुजल भोईर. लॉप करण्याचा प्रयत्न होता आणि अशा प्रकारे आपण पाहतोय षटक देखील पूर्ण झालंय. फक्त आणि फक्त दहा धावा बनवल्या गेल्या. तीन षटकांमध्ये फक्त दहा धावा धावफलकावरती लागल्यात आणि अकरा धावांचं लक्ष आहे. बारा धावा, अकरा धावा झालेल्या आहेत, बारा धावांचं टार्गेट आहे. सुंदर असं वातावरण, अगदी क्रिकेटला पोषक असं वातावरण आहे. बाय महाराष्ट्राचा बायकर मॅन केतन म्हात्रे यांचं देखील इथे शुभागमन झालेलं आहे. यायचं आपण केतन. धावसंख्या झालेल्या त्या अकरा आणि बारा धावांचं टार्गेट आहे. धीरज भोईर आमचे ऑफिशियल टेक्निकल एक्सपर्ट आहेत. सुजल अमोल पाटील आहेत, अमोल पाटील देखील आले आहेत. Welcome Amol Patil Sonarpada. A one जोडी आहे. करम भाने, येस करम भाने पहिलेच आले होते, सगळ्यात पहिले ते मॅच सुरू होण्याच्या पहिले झालेत. विजय पवार देखील आहेत. कुठे विजू पवार कुठेतरी आता गायब झालेत. Arni sports, Jitu Shelar, one man show. Tennis ball विश्वातले सगळे तारे सितारे आज एकत्रित आलेत.
One of the legend bowler अवधूतला आपण पाहतो. फटका चांगलाय, perfect middle of the bat, over the long on sixer. Welcome Ketu, महाराष्ट्राचा अभिमान, कल्याण डोंबिवलीची शान, बायकर मॅन केतन म्हात्रे. पुन्हा एकदा मिस टायमिंग, यावेळेस बराच उंच गेलाय आणि गॅस ड्रॉप झालाय. या वर्षी आपण पाहिली तर आपल्या कल्याण डोंबिवलीमधील महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील सर्वात मोठी स्पर्धा दिवंगत लोकनेते स्वर्गीय रतनबुवा पाटील स्मृती चषक आणि त्या स्पर्धेत प्लेअर ऑफ the tournament मालिका वीरची आकर्षित फोर व्हीलर ज्यांना पटकावली केतन म्हात्रे. आकाश भोईर देखील आलेले आहेत. Welcome Ghesar express. गोलंदाजीमध्ये आता थोडासा बदल केलाय वालट्या आणि यावेळेस देखील आपण पाहतोय झेल स्वीकारला गेलाय. टॉससाठी यायचंय युग इलेव्हन बनाम युग इलेव्हन विरुद्ध जय भवानी या दोन संघांमध्ये लढत असेल. त्यानंतर अर्नी स्पोर्ट्स आणि संजू इलेव्हन आपण देखील तयार राहा. पाच धावांची गरज आहे. चला प्लीज, चला टॉससाठी या लवकर. कुठे आहेत सागर गायकवाड? आता होते इथे, चला या लगेच. एस ए स्पोर्ट्सचे ब्रँड अँबॅसिडर आहेत सागर गायकवाड. म्हटलं की एकच इनिंग आठवते त्याची शतकीय पारी खेळली होती. चला जय भवानी संघाचे कॅप्टन कुठे असाल आपण लवकर या. चेतन, प्रसिद्ध छकडा मालक चेतन शेठ ढोणे यांच्या शुभ हस्ते आपण टॉस करणार आहोत.
चला पंच मॅच सुरू करा त्वरित. मिनेश मामा, विकेट चं पतन झाल्याच्या नंतर डॉट बॉल आला, चौदा बॉल मध्ये पाच करायच्यात. हो हो हो, यष्ट उद्ध्वस्त, त्रिफळाचे दांडी गोल. जय भवानी डोंबिवली विरुद्ध मॅच आपल्याला पाहायला मिळेल. युग इलेव्हन तिसगाव, युग सागर गायकवाड. खरं तर सागर गायकवाड यांचे चिरंजीव आहेत युग गायकवाड, आणि त्यांच्या नावानं खुल्या गटामध्ये संघ आपल्याला नेहमी पाहायला मिळतो तो युग इलेव्हन. सुहास पवार आज नाही आहे संघामध्ये, कारण कदाचित उशिरा संपर्क झाला असं. ओपन म्हटलं की, ओपन फॉर्मॅट म्हटलं की याच गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. हाजीर तो वजीर. सध्या आपण टॉस कंप्लीट करतोय. जय भवानी डोंबिवली बनाम युग इलेव्हन तिसगाव. टॉस झालाय, फक्त टॉस कोणी जिंकले हात वर करा. जय भवानी डोंबिवलीने टॉस जिंकला. निर्णय चार ओव्हरची मॅच आहे, फिल्डिंग. अजय पाटील थोडे नाराज दिसत आहेत आज. हिटमॅन भिवंडी का हिटमॅन अजय पाटील. आज पहिल्या मॅच मध्ये अजय पाटील अक्षरशः बरसला मैदानाच्या आतमध्ये, पण या मॅच मध्ये त्याची विकेट लवकर मिळाल्याच्या नंतर मात्र संघ अडचणीत सापडला पूर्णपणे. षटक पहिल्या पूर्ण नऊ धावा आल्या, तीन करायच्यात बारा बॉलमध्ये, बारा बॉल तीनची गरज. लेदर बॉल क्रिकेटमध्ये देखील अजय पाटीलच्या नावावर एक वेगळा कारनामा आहे. तीन वेळेस अवघ्या दहा बॉलमध्ये त्याने अर्धशतक ठोकलंय, ही देखील एक मोठी अचिव्हमेंट आहे. चला दुर्वेश मडवी, तीन धावांची गरज आहे. अजय पाटील सामना सोडणार नाहीयेत. पहिलाच वेगवान होता, खोलात देखील होता, चांगली बॉलिंग आपल्याला पाहायला मिळाली.
त्यावेळेस देखील चांगला चेंडू होता, एक धाव इथे पूर्ण केली जाते. सेकंडचा कॉल आहे, दुसरी धाव मिळेल. हो, चांगली रनिंग आहे, दोन धावा इथे मिळतील देखील. थोडे लेझी राहिले फिल्डर, दोन धावा सहजरित्या पूर्ण केल्या. आता फक्त एका धावेची गरज आहे. अकरा बॉल मध्ये आता फक्त एका धावेची गरज आहे. अकरा कसे दहा बॉल असतील. लक्ष कुठे आहे Dheeraj? This is nonsense behaviour यार. एका धावेची गरज आहे इथे, मात्र काय घडतंय? होईल एक धाव पूर्ण मला तर वाटतंय, पण का बॅट्समन लेझी राहिले भरपूर. पहिले धावले असते कदाचित एक धाव पूर्ण झाली असती, पण रनआउटच्या स्वरूपामध्ये विकेट आहे. याच्यावर ठेव ना, याच्यावर कशाला एवढा डोक्याला त्रास करून घेतो. कधी नावं बघायला लागतात ना बाबू. चला लवकर घ्या मिनेश मामा, एका धावेची गरज आहे. ॲज अ पाटील ड्रॉ केला एकदा पूर्ण, सामना संपला, मॅच फिनिश. चौकारानं सामना विजयी केलाय आणि ते सामना जिंकलाय तो अर्थातच श्री एंटरप्राइजेस ते तब्बल सात विकेटनं सामना जिंकला. अभिनंदन. युग इलेव्हन बनाम जय भवानी डोंबिवली. युग इलेव्हन तिसगाव विरुद्ध जय भवानी डोंबिवलीमध्ये मॅच आपल्याला पाहायला मिळेल. चला लगेच मैदानाच्या आतमध्ये दाखल व्हायचं. जय भवानी डोंबिवली संघ, आपण त्वरित मैदानाचा ताबा घ्या.